अमरावतीत अतिक्रमण हटाव मोहिमेला विरोध, भर पावसात अमरावती महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा. अमरावती महानगरपालिका प्रशासनानं सुरू केलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेला हॉकर्सनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या विरोधात हॉकर्स युनियनने अमरावती महानगरपालिकेवर रोष व्यक्त करत महापालिकेवर भर पावसात आक्रोश मोर्चा काढत महापालिकेचा निषेध केला. अमरावती महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यापूर्वी महापालिकेने शहरातील सर्व हॉकर्सना पर्यायी जागा उपलब्ध करून देणे आवश्यक होते. त्यासाठी हॉकर्स झोन निश्चित करून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करणे गरजेचे आहे. त्यांनी महापालिकेवर TVCची बैठक न घेता एकतर्फी कारवाई केल्याचा आरोप केला आहे. महापालिकेने आधी स्वतःचं अतिक्रमण हटवावं आणि शहरातील बड्या व्यापाऱ्यांनी केलेले अतिक्रमणही हटवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. महापालिकेने अतिक्रमण कारवाई तातडीने थांबवावी अशी मागणी यावेळी हॉकर्सच्या वतीने करण्यात आली.
जे मोठे मोठे दुकान आहेत, मी बोलण्यासाठी कोणाच्या बापाले घाबरत नाही, कारण की मी छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहे, म्हणून काही कोणाला घाबरत नाही बोलायचे. आपला फंडाच आहे की आपण बोलावं, आपल्याला अधिकार दिला आहे संविधानानं बोलण्यासाठी. म्हणून ज्या ठिकाणी अमरावती शहरात आपण बघतोय की आता आपण आलो, अतिशय महानगरपालिकेच्या समोर पहा तुम्ही जे दुकानं लागली आहे त्या दुकानाच्या गाड्या रोडवर आहे, आहे की नाही आहे? आहे ना. त्यानंतर आपण जर रघुवीरच्या समोरचा जर हा चौक पाहिला असेल आणि या चौकामध्ये जे दुकानं लागलेले आहेत ते दुकानं पूर्ण अतिक्रमणमध्ये आहे. ते कोणाची जागा आहे?
कोई आए, कोई आए ना आए, लेकिन हम दोनों तो खड़े रहते थे, लेकिन आप आए, एक बार खुद के लिए ताली बजाओ यार. बहुत लोगों के लिए ताली बजाती है अपन, आमदार के लिए, खासदार के लिए, नेता के लिए, लीडर के लिए, आप खुद के लिए बजाओ. आज अपन मट्टी की मूरत नहीं है, अपन पानी देख ले चिखलदरा जाती है, महानगर पालिका में देखने को मिल रहा है. कितनी अच्छी बात है, बराबर है कि नहीं? आज यही चिखलदरा, यही सिमोरा डैम और यही हमारा सब कुछ, बरोबर है?
अतिक्रमणाची कारवाई यासाठी चालू आहे की अमरावती शहरातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे मोठे मोठे दुकान आहेत, मी बोलण्यासाठी कोणाच्या बापाने घाबरत नाही, कारण की मी छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहे, म्हणून काही कोणाला घाबरत नाही बोलायचं. आपला फंडाच आहे की आपण बोलावं, आपल्याला अधिकार दिला आहे संविधानानं बोलण्यासाठी. म्हणून ज्या ठिकाणी अमरावती शहरात आपण बघतोय की आता आपण आलो, अतिशय.
महानगरपालिकेच्या समोर पहा तुम्ही, जी दुकानं लागली आहे त्या दुकानाच्या गाळ्या रोडवर आहे. आहे की नाही आहे? आहे ना? त्यानंतर आपण जर रघुवीरच्या समोरचा जर हा चौक पाहिला असेल आणि या चौकामध्ये जे दुकानं लागलेले आहेत ते दुकानं पूर्ण अतिक्रमण मध्ये आहे. ते कोणाची जागा आहे?